चेस असोसिएशन Kolhapur च्या मान्यतेनं विझार्ड चेस क्लबद्वारे आयोजित केलेल्या भाऊसाहेब देशपांडे स्मृती खुल्या जलद बुद्धिबळ स्पर्धेला आज दरगनगरमध्ये प्रारंभ झाला. आज दिवसभरात सम्मेद शेटे, मंदार लाड, अनिश गांधी, श्रीराज भोसले, शर्वरी कबनूरकर, ओंकार सावर्डेकर हे सहा जण पाचपैकी पाच गुण मिळवून आघाडीवर आहेत. विझार्ड चेस क्लबच्या वतीनं भाऊसाहेब देशपांडे स्मृती खुल्या जलद बुद्धिबळ स्पर्धेला आज प्रारंभ झाला. या स्पर्धेत बेळगाव, गोवा, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गसह Kolhapur जिल्ह्यातील एकशे ऐंशी बुद्धिबळपटूंचा सहभाग आहे. त्यापैकी सत्तर बुद्धिबळपटू आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त आहेत. या स्पर्धेतील विजेत्यांसाठी एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयांची एकशे सेहेचाळीस बक्षिसं आहेत. या स्पर्धेचं उद्घाटन उद्योजक पद्माकर सप्रे, क्रीडा प्रतिष्ठानचे बाळ पाटणकर, डॉक्टर मोहन धर्माधिकारी यांच्या हस्ते पटावर चाल करून झालं. स्विस लीग पद्धतीनं बुद्धिबळाच्या आंतरराष्ट्रीय नियमानुसार नऊ फेऱ्यात ही स्पर्धा होणार आहे. स्पर्धेच्या पाचव्या फेरीनंतर अग्रमानांकित आंतरराष्ट्रीय मास्टर Kolhapur चा सम्मेद शेटे, द्वितीय मानांकित गोव्याचा मंदार लाड, तृतीय मानांकित अनिश गांधी, चौथा मानांकित श्रीराज भोसले, शर्वरी कबनूरकर, पन्नासावा मानांकित ओंकार सावर्डेकर हे सहा जण पाचपैकी पाच गुण मिळवून आघाडीवर राहिले. अरुण मराठे, श्रीपाद वैद्य, प्रशांत गांधी, सूरज वैद्य, आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले, मनीष मारुलकर यांनी या स्पर्धेचं नियोजन केलंय.